घरात घुसून एका महिलेला मारहाण करत विनयभंग केल्याचा प्रकार अहिल्यानगरमध्ये घडलाय. घराच्या खरेदी विक्री व्यवहारात पतीनं जास्तीचे पैसे घेतल्याच्या संशयावरून एका महिलेला घरात घुसून मारहाण करत तिचा विनयभंग केल्याची घटना अहिल्यानगर शहरातील केडगाव परिसरात घडली. या प्रकरणी पस्तीस वर्षीय पीडित महिलेनं दिलेल्या फिर्यादीवरून वैशाली निमसे आणि प्रमोद सुरेकर यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादीच्या पतीने दोन महिन्यांपूर्वी वैशाली निमसे हिच्या घराचा व्यवहार करून दिला होता. मात्र या व्यवहारात फिर्यादीच्या पतीने अधिक पैसे घेतल्याचा संशय वैशालीला होता. यातून ती सतत फिर्यादीच्या पतीला फोन करून पैशाची मागणी करत शिवीगाळ आणि धमक्या देत होती. बुधवारी रात्री फिर्यादी घरी एकटे असताना वैशाली निमसे आणि प्रमोद सुरेकर हे त्यांच्या घरी आले. त्यांनी फिर्यादीला शिवीगाळ करायला सुरुवात केली. विरोध करताच वैशालीने त्यांना चापटीनं मारहाण केली. फिर्यादी घरात गेले असता दोघेही त्यांच्या मागे घरात घुसले आणि वैशालीने केस धरून लाथाबुक्क्यानं मारहाण केली आणि प्रमोद सुरेकर यांना हात धरून ओढत विनयभंग केला व पतीसह जीवे मारण्याची धमकी दिली. या घटनेनंतर घाबरलेल्या फिर्यादी यांनी दुसऱ्या दिवशी कोतवाली पोलिसांना माहिती दिली. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.